नवी मुंबईत दोन हजार तेवीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये सायबर गुन्हेगारीत वाढ, फसवणुकीची रक्कम चौपट वाढली. नवी मुंबई शहरात यावर्षी सायबर गुन्हेगारीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यावर्षी साधारण बारा हजार तीनशे नागरिकांना गंडा घालत सायबर चोरट्यांनी तब्बल दोनशे सत्तर कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये सात हजार नागरिकांची सायबर चोरट्यांनी सदुसष्ट कोटी रुपयांची फसवणूक केली होती. यामध्ये सर्वाधिक प्रकरणं ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास अधिक नफा देण्याचे आमिष दाखवून फसवणूक केल्याचे दिसून येतात. यावर्षी चाळीस ते पन्नास सायबर चोरट्यांना अटक करण्यात पोलिसांना यश आले असून सायबर गुन्हेगारी विरोधात जनजागृती करण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत असल्याची माहिती सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन कदम यांनी दिली आहे.
की आपल्या भारतामध्ये जेव्हापासून ऑनलाईन बँकिंग आणि नेट बँकिंग, ई वॉलेट सुरू झालेले आहेत, तेव्हापासून सायबर गुन्ह्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढ होत आहे. यासाठी नवी मुंबई ही काय त्यामध्ये अपवाद राहिलेली नाही आहे. साधारणतः दोन हजार चोवीसमध्ये आपल्या इथे दोनशे सत्तर कोटीचा सायबर फ्रॉड झालेला आहे. त्याच्यामध्ये साधारणतः बारा हजार तीनशे लोकांची यामध्ये फसवणूक झालेली आहे आणि याच्यामध्ये आपण चाळीस ते पन्नास लोकांना त्याच्यामध्ये अरेस्ट केलेलं आहे. मागच्या वर्षी साधारणतः सदुसष्ट कोटीचा फ्रॉड पूर्ण आपल्या वर्षभरामध्ये झाला होता आणि त्याच्यामध्ये सात हजारच्या आसपास लोकांची फसवणूक झालेली होती. म्हणजे यावर्षी साधारणतः पाच एक हजार लोकांची जास्त फसवणूक झालेली आहे आणि आपण गेलेली मालमत्ता ही सदुसष्ट कोटीवरून दोनशे सत्तर कोटीपर्यंत गेलेली आहे. परंतु आम्ही याच्यामध्ये डिटेक्शनचं प्रमाणही वाढवलेलं आहे. आम्ही साधारणतः चाळीस ते पन्नास लोकांना याच्यामध्ये अरेस्ट केलेलं आहे. बऱ्याच लोकांना फोर्टी वनच्या नोटीस देऊन त्यांच्याविषयी पण इन्क्वायरी चालू आहे. आणि पोलिसिंगच्या सोबतच आम्ही याच्यामध्ये जनजागृतीसाठी खूप मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न सुरू केलेले आहेत. कारण सायबर क्राईम डिटेक्ट करणं, त्यांना त्यानंतर आरोपींना जेलच्या गजात टाकणं, याच्यामध्ये खूप लेंदी प्रोसेस आहे, वेळ लागतो आणि लोकांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे माननीय सी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबई पोलिसांचं व्हॉट्सअप चॅनल काढलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ अडुसष्ट हजार लोकांपर्यंत आत्ता सध्या पोहोचलेलो आहे. आणि त्याचबरोबर आम्ही नवी मुंबई पोलिसांचं सायबर सेफ नवी मुंबई ऑफिशियल या नावाचं यूट्यूब चॅनल पण आम्ही साधारणतः एक महिन्यापूर्वी सुरू केलेलं आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा ते आम्ही सायबर क्राईमचा अवेअरनेस सुरू केलेला आहे. हे केल्यानंतर देखील अजून आम्हाला लोकांच्यापर्यंत पोहोचवून त्यांना सांगावंसं ची गरज वाटली. त्यामुळं आम्ही गेल्या एक महिन्यापासून साधारणतः अठ्ठावीस नोव्हेंबरपासून आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये रोज दोन ज्या मोठ्या सोसायटी आहेत किंवा रहिवासी सोसायटी आहेत त्यांना भेट द्यायला चालू केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी अधिकारी आणि आमचे अंमलदार जातात, त्या ठिकाणी लोकांना सायबर क्राईमची मोडस ऑपरेंडी काय काय असते, मग त्याच्यामध्ये शेअर मार्केटचा फ्रॉड असेल, डिजिटल अरेस्टचा फ्रॉड असेल, पार्सल फ्रॉड असेल, लोन ॲपचा फ्रॉड असेल किंवा मग इतर electricity fraud, O T P fraud, dot A P K fraud या सर्व फ्रॉडच्या बाबतीतली माहिती दिली जाते. लोकांना आमचा व्हॉट्सअप चॅनल आणि यूट्यूब चॅनलची माहिती दिली जाते, कारण सगळीच लोक त्या कार्यक्रमाला हजर नसतात, त्यामुळे त्यांच्या नातेवाईकांच्या माध्यमातून सुद्धा ती माहिती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकू.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.